नमस्ते, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या पॉडकास्टमध्ये. या पॉडकास्टचा विषय आहे emotional awareness. हा एक खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आणि आपण या पॉडकास्टमध्ये डिस्कस करू की या टॉपिकचा अर्थ काय, emotional awareness म्हणजे काय, त्याची प्रॅक्टिस कशी करायची, त्याचे फायदे काय. आधी आपण डिस्कस करू इमोशनल अवेअरनेसचे फायदे काय. बऱ्याचदा तुम्हाला असं लक्षात आलं असेल की तुम्ही डिस्टर्ब आहात, तुम्हाला छान वाटत नाही आहे, पण इंटरनली तुम्हाला माहीत नाही आहे की नक्की काय होत आहे, किंवा कधीकधी हा विचारच केला जात नाही की मला नक्की काय होत आहे. पण जर असं नसेल, म्हणजे आपल्याला माहीतच नसेल की काय होत आहे, तर प्रॉब्लेम काय होतो, आपण त्या इमोशनल स्टेटमधून पटकन बाहेर नाही पडू शकत. जर अवेअरनेस नसेल तर आपण त्याच पर्टिक्युलर दुःखी किंवा त्रासदायक किंवा रागीट इमोशनल स्टेटमध्ये बरेच तास राहतो आणि म्हणून अवेअरनेस ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. महत्त्वाची एक कन्सेप्ट आहे, आपण एका वेळेला एकतर त्रासदायक इमोशन्समध्ये राहू शकतो किंवा अवेअरनेसमध्ये राहू शकतो. दोन्ही एका वेळेला शक्य नाही. याचा अर्थ काय, आपण अवेअर आहोत, आपण जागरूक आहोत आणि दुःखीसुद्धा आहोत, असं सहजासहजी होऊ शकणार नाही. हां, काही प्रसंगात होईल, पण ती एक वेगळी घटना आहे. पण जनरली आपण खूप जास्त दुःखी आहोत, त्याचा त्रास होत आहे आणि आपण पूर्णतः जागरूकसुद्धा आहोत असं नाही होणार. कारण जागरूकता जर असेल तर आपल्याकडं प्रचंड प्रमाणात प्रकाश वाहत असतो, दैवी प्रकाश, आणि त्याच्यामुळं सहजासहजी आपल्याला त्रास होत नाही. आणि म्हणून emotional awareness आपल्याला असणं आणि त्याची प्रॅक्टिस करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचं अजून एक कारण आहे, बरेच आजार जर आपण मेडिकल टर्म्समध्ये समजून घेतले तर इमोशनल ओरिजिनमधून उद्भवतात. याला सायकोसोमॅटिक डिसिजेस असं पण म्हणलं जातं. म्हणजे काय, लक्षणं दिसतात आपल्या फिजिकल बॉडीवर, पण त्याचं कारण असतं आपल्या इमोशन्समध्ये आणि विचारांमध्ये. थोडक्यात, एखाद्या व्यक्तीला जर खूप जास्त त्रास होत असेल हाय ब्लड प्रेशरचा, हायपर टेन्शन, तर डॉक्टर त्यांना काय सल्ला देतात की तुम्ही आता जास्त स्ट्रेस घेऊ नका किंवा जास्त रागावू नका. का? कारण ओरिजिन कुठेतरी इमोशन्समध्ये आहे आणि जे emotions आहेत त्याचा परिणाम आपल्या आजारांवर आणि शरीरावर होतो. म्हणून आपल्याला कुठलेही आजार असू देत, जर आपल्याला याची कल्पना असेल की मी सध्या कुठल्या इमोशन्समधून जात आहे, तर आपल्याला आपले जे काही आजार आहेत किंवा ज्या काही कंडिशन्स आहेत त्या सॉल्व्ह करायला मदत मिळते. अशी बरीच कारणं आहेत emotional awareness असण्याची, त्याची प्रॅक्टिस करण्याची. हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे प्रॅक्टिस कशी करायची, अगदी सोपं आहे आणि मुळात हे समजून घेतानाच आपण एक प्रयोग करू आणि समजून घेऊ.
शांत बसा, डोळे बंद करा आणि आठवा सध्या तुम्ही कुठल्या इमोशनमधून जात आहात. सध्या तुम्हाला शांत वाटत आहे का? सध्या तुम्हाला अस्वस्थ वाटत आहे का? तुम्हाला कशाची तरी चिंता वाटत आहे का? भीती वाटत आहे का? राग आलेला आहे का? तुम्हाला काहीतरी वाईट आठवत आहे का? तुम्हाला किती प्रसन्न वाटत आहे, किती उत्साही वाटत आहे? तुम्हाला किती स्वतःवर विश्वास वाटत आहे, म्हणजेच कॉन्फिडंट वाटत आहे? स्वतःच्या इमोशनल स्टेटला आकडा द्या झिरो टू टेनमध्ये. टेन म्हणजे तुम्ही प्रचंड उत्साही, प्रसन्न आणि आनंदी आहात. झिरो म्हणजे तुम्ही भयानक दुःखी आहात किंवा अस्वस्थ आहात. ठीक आहे, डोळे उघडा. ही आहे इमोशनल अवेअरनेसची एक प्रॅक्टिस. कुठल्याही क्षणी आपण फक्त ऑब्झर्व करू शकतो सध्या काय, सध्या माझे इमोशन्स कुठले आहेत, सध्या माझी स्टेट कशी आहे. जर सहा सातपेक्षा चांगली असेल किंवा सहा सात जरी असेल तरी आपण चांगली इमोशनल स्टेट आहे असं म्हणू शकतो. जर तशी नसेल तर मात्र आपण अस्वस्थ आहोत. आणि अस्वस्थता म्हणजे प्रत्येक वेळी फक्त दुःखी वाटणंच असेल असं नाही, तर राग येणं, टेन्शन असणं, स्ट्रेस असणं, भीती वाटत राहणं, काहीतरी नकोसं वाटणं, हे सगळं म्हणजे अस्वस्थता आहे. दिवसातल्या कुठल्याही वेळेला आपण फक्त या गोष्टी ऑब्झर्व करू शकतो आणि मग आपण स्वतःला विचारू शकतो की मला काय हवं आहे. यानंतर मात्र आपण जे काही फील करू तो आपला स्वतःचा चॉईस आहे. आपण हे सुद्धा चूज करू शकतो की दुःखी राहणं, अस्वस्थ राहणं. आपण हे सुद्धा चूज करू शकतो की छान स्थितीत राहणं. आणि म्हणूनच या podcast सिरीजमधला जो पहिला एपिसोड होता याच्यात आपण एक छोटीशी टेक्निक शिकलो की कसं पटकन स्वतःची इमोशनल स्टेट बदलायची. ठीक आहे, अजून एक प्रॅक्टिस आहे आपला इमोशनल अवेअरनेस वाढवण्याची. ती काय, तर एक सिम्पल प्रश्न विचारायचा, आजच्या दिवसात माझ्या प्रीडॉमिनंट पाच इमोशन्स कुठल्या होत्या? संपूर्ण दिवस त्यातल्या पाच प्रीडॉमिनंट म्हणजे मुख्यतः कुठल्या इमोशन्स होत्या. जसं सकाळच्या वेळेला आपण खूप उत्साही असू, नंतर आपण रागवलेले असू, त्याच्यानंतर आपल्याला कशाची तरी भीती वाटत असेल, त्याच्यानंतर आपण स्ट्रेसमध्ये असू, जे काही असेल, टॉप फाय इमोशन्स. आणि मग आपल्याला पटकन लक्षात येईल की ठीक आहे, आजचा दिवस माझी इमोशनल स्टेट अशी अशी होती.
परत एकदा हे माहीत असणं खूप आवश्यक आहे की आपली इमोशनल स्टेट कशी आहे, सध्या आपण कुठल्या भावना अनुभवत आहोत. कारण एकदा आपल्याला ते माहीत असलं की आपल्या हातात चॉईस येतो की त्याच इमोशन्स अनुभवत राहायचं की त्या बदलायच्या. जर चांगल्या इमोशन्स असतील तर आपण चूज करू की ठीक आहे तसंच राहू. जर तितक्याशा चांगल्या नसतील तर आपण चूज करू की त्या बदलून टाकू. अशा प्रकारे आपण emotional awareness practice करू शकतो. आता एक तुमच्यासाठी रिक्वेस्ट आहे, लगेच तुमच्या मनामध्ये डोकावून पहा, साधारण आठवड्याभराच्या पाच टॉप मोस्ट इमोशन्स कुठल्या होत्या ते आयडेंटिफाय करा आणि मग त्यानंतर हा जो संपूर्ण Podcast तुम्ही ऐकला त्याच्यातून तुम्हाला आवडलेली एखादी गोष्ट किंवा तुमचं स्वतःचं अंडरस्टँडिंग कमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा. शिवाय या चॅनलला सबस्क्राईब किंवा फॉलो करा, जेणेकरून जसा पुढचा Podcast अपलोड होईल तसं लगेच तुम्हाला त्याची माहिती मिळेल. अशा वेगवेगळ्या पॉडकास्टमध्ये आपण डिस्कस करणार आहोत अशा महत्त्वाच्या कन्सेप्ट्स ज्यानं आपलं इमोशनल हायजीन सुधारेल. भेटू पुढच्या पॉडकास्टमध्ये, पुढच्या प्रोग्रॅम्समध्ये. नमस्ते.